नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे काजूची भाजी. तर आपण कुकरच्या भांड्यात काजू घेऊन त्यात जरासं पाणी टाकून कुकरमध्ये दोन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण काजूच्या भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य: गरम तेलात हिंग, कांदा, लसूण आणि टमाटर चांगले भाजून घ्यावे. चांगलं भाजून झाल्यानंतर त्याची छान पेस्ट मिक्सरमध्ये करून घ्यावी. त्यानंतर गरम तेलात जरासं हिंग, आपण बनवलेली पेस्ट, अद्रक पेस्ट, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर घालून अशी मिक्स करावी. मसाल्याला तेल सुटल्यावर त्यात काजू ॲड करावे. पाणी ॲड करून चवीनुसार मीठ घालावे. त्यानंतर एका भांड्यात तूप, लाल मिरची, जिरा व मोहरीची फोडणी करून घ्यावी आणि ते आपल्या काजूच्या भाजीत टाकावे. त्यानंतर एक चम्मच क्रीम भाजीत मिक्स करून घ्यावी. अशा प्रकारे काजूची भाजी तयार आहे.